शुभविवाह या मालिकेच्या 8 जुलैच्या भागामध्ये इकडे संकर्षण सांगत असतो, हे बघा मला तुमच्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, फक्त या सगळ्यामध्ये आता इकडे हे सगळं माझ्या मुलासाठी करायचं आहे. मला तुमच्या नवऱ्याने माझ्या बायकोचा जीव घेतला, पण त्याच्यामुळे माझ्या आणि माझ्या मुलाच्या मध्ये दरी आली. त्याची आजी त्याच्या माझ्या घरून त्याला घेऊन चाललेली आहे आणि त्यामुळे हे सगळं तुम्हाला करावंच लागणार आहे. तुम्हाला माझी बायको म्हणून यावं लागणार आहे. तुम्ही ते कॉन्ट्रॅक्ट नीट वाचलं नसलं तर नीट वाचा, त्याच्यामध्ये मी म्हटलंय की मी जे काही म्हणेन ते तुम्हाला करणं भाग आहे, माझी ऑफिशियल बायको म्हणून तुम्हाला तिकडे राहणं भाग आहे. असं म्हणत संकर्षण आता इकडे भूमीला त्यातली अट आणि अट वाचून दाखवत असतो आणि त्या अटीनुसार तुम्ही आई म्हणायला किंवा तुम्ही माझी बायको म्हणून जायला नकार देऊ शकत नाही असं म्हणत असतो. भूमीचा नाईलाज होतो, कारण आता आकाशच्या जीवासाठी केलेली कमिटमेंट तिला मोठी वाटते आणि त्यानंतर ती संकर्षणची बायको म्हणून तिथे सांगायला सुद्धा तयार होते आणि आतमध्ये जायला निघते. तोपर्यंत आता इकडे संकर्षणचा मित्र रानडे हे सगळं ऐकत असतो आणि ज्या वेळेला तो हे सगळं ऐकतो तो लगेचच विचार करतो रागिणीला फोन करून कळवायला पाहिजे. तो रागिणीला फोन करतो आणि मॅडम तुमचं काम झालेलं आहे, भूमीने सगळ्या अटी मान्य केल्यात असं तिला सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत इकडे रागिणी सांगत असते, हे बघा आकाशला शुद्ध आलेली आहे, जरी भूमी इकडे नसती तरी आपल्याला आकाशच्या सोबत असलं पाहिजे, कुणीच तिकडे नाही म्हटल्यावरती तो थोडासा पॅनिक होईल आणि उगाचच त्याला त्रास व्हायला नको आहे, म्हणून आपण सगळेजण आकाशला शुद्ध यायच्या वेळेला तिकडे जाऊन उभे राहूया. चला सगळे तरी आत व्हा, मी आलेच. आणि असं म्हणत माझा एक कॉल आलेला आहे, मी कॉल रिसीव्ह करून येते असं म्हणत रागिणी बाकी सगळ्यांना आत पाठवते आणि स्वतः कॉल रिसीव्ह करते. तो रानडे तिला फोन करून सांगतो, मॅडम काही काळजी करू नका, भूमीने ती ऑफर एक्सेप्ट केलेली आहे आणि भूमी आतमध्ये गेली सुद्धा. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, चला सगळ्याच गोष्टी पॉझिटिव्ह होत आहेत ना, त्याचप्रमाणे ही सुद्धा गोष्ट आता पॉझिटिव्हच होत आहे, अशाच खबरी तुम्ही मला देत राहा असं म्हणत रागिणी खूपच खुश होते आणि एक एक करत सगळे अडथळे दूर होत आहेत असा मनातल्या मनात विचार करत असते. तोपर्यंत भूमी आणि संकर्षण हे दोघं जण आतमध्ये एंटर करतात. ज्या वेळेला दोघं आतमध्ये एंटर करतात त्यावेळेला सुलोचना आणि आता इकडे पल्लवीचे बाबा म्हणजेच आता इकडे संकर्षणचे सासरे हे दोघं जण तिथे उभे असतात. त्यावरती सुलोचना म्हणते, कोण आहे ही मुलगी, तोंडाला कुलूप लागलं का, बोला लवकर. आणि त्याच वेळेला तिला आठवतं की ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी घडत असतात तेव्हा संकर्षण भूमीला घेऊन भेटायला ओजसला आलेला असतो हे तिला आठवतं. मग त्याच वेळेला आता इकडे ती म्हणते, बोला तोंडाला कुलूप लागलेलं आहे का तुमच्या, असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो संकर्षण, ही माझी बायको आहे आणि ओजसची आई आहे, आजपासून ही ओजसची काळजी घेणार आहे आणि आजपासून ही आता माझी बायको म्हणून या घरात राहणार आहे.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, खबरदार, माझ्या मुलीला जाऊन 15 दिवस नाही झाले आणि माझी मुलगी तर तुमचं कौतुक करता थकत नव्हती. माझा नवरा असा आणि माझा नवरा तसा, हे ते जी काही बोलत होती ना, आज ती असती ना किंवा आज ती कुठून बघत असेल ना तर तिला कळेल की तिचा नवरा किती नीच आहे ते. जाऊन 15 दिवस नाही झाले बायकोला तर या दुसऱ्या बाईला घेऊन आता बायको म्हणून या घरामध्ये आलेला आहे. यावरती मग आता इकडे संकर्षण सांगायला लागतो, हे बघा तुम्ही ना बाजूला व्हा, हे घर माझं आहे, माझ्या घरात मी काय करायचं हे सगळं सगळं मी ठरवणार आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये खरंच पडायची गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी हा माझा निर्णय आहे आणि ही माझी बायको आहे, ही माझी बायको आहे आणि आता हिला या घरामध्ये घेऊन यायचा हा मान माझा आहे किंवा हे सगळं मी ठरवलेलं आहे. काहीही झालं तरी सुद्धा आज ही या घरामध्ये माझी बायको म्हणून येणार आणि माझ्या ओजसची आई म्हणून. यावरती सुलोचना म्हणते, तुम्ही हिला भले घरात आणलं तरी मी हिला या घरची मानतच नाहीये, ओजसची आईचा मी दर्जाच देऊ शकत नाहीये. संकर्षण म्हणतो, मुळातच या घरामध्ये काय करायचं आणि काय करायचं नाही हे सगळं मी ठरवणार आहे, तुम्ही काहीच ठरवू शकत नाही आहात, कारण काहीही झालं ना तरी घर माझं आहे आणि या घरातले निर्णय सुद्धा माझेच असतील. संकर्षण आपल्या मतावरती ठाम असतो आणि सुलोचना खूपच चिडते. चिडलेली सुलोचना आता इकडे भूमीला एक्सेप्ट करत नाही आणि त्यानंतर माझ्या ओजसची ही आई कधीच होऊ शकत नाही, ओजस सुद्धा हिला आता कधीच आई म्हणून मान्य करणार नाही असं मोठ्या टेचात सांगते आणि सुलोचना तिकडून निघून जाते. सुलोचनाचा राग हा साहजिकच असतो, कारण आपल्या मुलीची जागा आता दुसरी कोणीतरी मुलगी घेते हे तिला सहन होत नाही आणि ते सुद्धा आपली मुलगी 15 दिवसामध्ये गेल्यानंतर 15 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी घडतायत हे तिला सहनच होत नसतं. आणि त्यानंतर भूमी खूप अस्वस्थ असते. या घरामध्ये पाऊल टाकत असताना तिला आता जे काही त्रास होत असतो तो त्रास तिला न सांगण्यासारखा असतो. म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये आता इकडे दुसरंच कोणाच्या घरातली बायको म्हणून येणं हे कितपत योग्य आहे असा तिच्या मनात विचार येत असतो. इकडे तोपर्यंत डॉक्टर येतात आणि आकाश आउट ऑफ डेंजर आहे, त्याचं ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे, या ऑपरेशनमध्ये कोणत्याही प्रकारची काहीही बाधा नाहीये असं आता म्हणायला लागतात. त्यानंतर आता इकडे सगळेजण खूप खुश होतात आणि आकाश शुद्धीवरती येण्याची वाट पाहायला लागतात. आकाश कधी शुद्धीवरती येईल आणि कधी त्याला घेऊन घरी जाऊ असं झालेलं असलं तरी सुद्धा भूमिताई कुठे आहे हा प्रश्न मानसी, अथर्व या दोघांनाही पडलेला असतो. म्हणजे आता या सगळ्यामध्ये भूमिताईने इकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे आत्ता उठल्यावरती आकाश जिजूंना तिच्याची गरज लागेल आणि तसंच घडतं. आकाशचे हळूहळू डोळे उघडायला लागतात. ज्या वेळेला आकाशचे डोळे उघडायला लागतात तो भूमीला इकडे तिकडे पाहत असतो, पण भूमी त्याच्या आजूबाजूला नसते. भूमी इकडे संकर्षणच्या घरामध्ये गृहप्रवेश करत असते. ज्या वेळेला संकर्षणच्या घरामध्ये ती गृहप्रवेश करत असते आणि त्याच वेळेला तिला आता या सगळ्यामध्ये आपण आकाशच्या घरामध्ये केलेला गृहप्रवेश आठवायला लागतो आणि भूमी खूपच अस्वस्थ होते आणि या सगळ्यामध्ये आता ती संकर्षणच्या घरात गृहप्रवेश करते. इकडे तोपर्यंत रागिणी आकाशच्या समोर येऊन उभी राहते. आकाश हळूहळू डोळे उघडायला लागतो. त्यावेळेला रागिणी आता इकडे बघायला लागते आणि लगेचच मानसी म्हणते, आकाश जिजू तुम्ही ठीक आहात ना? यावरती आकाश म्हणतो, भूमी, भूमी कुठे आहे, भूमी कुठे आहे, मला भूमीला भेटायचं आहे, भूमी कुठे आहे असं म्हटल्यावरती सगळेजण त्याला समजवायला लागतात. इकडे तोपर्यंत संकर्षणला ऑफिसमधून फोन येतो, म्हणजेच हॉस्पिटलमधून फोन येतो की आकाश शुद्धीवरती आलेला आहे, तो आउट ऑफ डेंजर आहे. त्यानंतर संकर्षण फोन ठेवतो आणि इकडे भूमी सांगायला येते, काय झालं, आकाश ठीक आहे ना, आकाश ठीक आहे, शुद्धीवर आला ना, बोला डॉक्टर असं म्हटल्यावरती संकर्षण सांगायला लागतो, हो आकाश शुद्धीवरती आलेला आहे आणि आकाश आउट ऑफ डेंजर आहे, पण तुमची ही नाटकं बंद करा, डॉक्टर डॉक्टर म्हणणं पण बंद करा, मला संकर्षण म्हणा असं म्हणत तो आता भूमीला चांगलंच फटकारतो आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुमचं कॉन्ट्रॅक्ट तुमच्या लक्षात आलं पाहिजे हे सुद्धा तो तिला सांगायला लागतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरी आकाश शुद्धीवरती आला, आउट ऑफ डेंजर असला म्हणून तुम्ही तुमचं कॉन्ट्रॅक्ट जर का विसरलात तर मात्र हे तुमच्यासाठी घातक ठरेल असं म्हणायला लागतो. इकडे तोपर्यंत संकर्षणचे सासरे येतात आणि हे बघ बाळा, तू जे काही केलंस ना ते काहीतरी विचार करून केलं असेल, पण खरं सांगू तर सुलोचनाबाईंना हे पटण्यासारखं नाहीये. आणि कसं पटावं, त्यांची मुलगी होती, त्यांच्या एकुलत्या एक मुलीला डावलून तू आता दुसरं लग्न करतोयस हे आम्हाला सगळ्यांनाच पटणं जरा कठीण आहे, कारण तुझं पल्लवीवरती किती प्रेम होतं हे माहिती आहे, तू पल्लवीशिवाय जगू शकत नव्हतास हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. मग असं असताना जर का या सगळ्या गोष्टी घडतायत ना तर याच्यावरती आम्ही कसा विश्वास ठेवावा, किंवा तू असं हे लग्न करून आलायस हे आम्हाला कसं पटावं. त्यामुळे तू जे काही करतोयस ना त्या सगळ्या गोष्टी आता तुझ्या मनाला जरी पटत असल्या तरी सुद्धा आमच्या मनाला त्या पटण्यासारख्या नाही आहेत किंवा आमच्या समजण्याच्या त्या पलीकडे आहेत असं म्हणत आता इकडे संकर्षणचे सासरे हे त्याला समजवण्याचा, आपल्या परीने मनवण्याचा किंवा तू जे काही करतोयस ते बरोबर नाहीये हे सांगण्याचा प्रयत्न आता इकडे करत असतात. आणि या सगळ्यामध्ये इकडे आता संकर्षण सांगत असतो, माझा निर्णय झालेला आहे, माझा निर्णय झालाय, काहीही झालं तरी सुद्धा ही या घरातच राहणार आहे आणि हीच आता इकडे ओजसची आई म्हणून राहणार आहे. ही ओजसला आता ओजस आणि माझ्यामधली दरी दूर करणार आहे. यावरती मग आता इकडे ते सासरे सांगायला लागतात, जर का पल्लवी असती तर आज या सगळ्या गोष्टीची गरजच पडली नसती, पल्लवीनेच तुमच्या दोघांच्या मध्ये आता दरी पडूच दिली नसती, पण ज्या गोष्टी नियतीने केल्या त्यावरती हा अशा पद्धतीने जो काही तू उपाय करायचं ठरवलेस ना तो उपाय तुझ्या सासूबाईंना तर सोड, सुलोचना बाईंना तर सोड, पण हा उपाय मला सुद्धा पटण्यासारखा नाहीये, असं म्हणत त्याने या सगळ्यामध्ये आता इकडे ज्या काही गोष्टी केलेल्या असतात त्या गोष्टी आता सगळ्या सगळ्या आता म्हणजे ज्या गोष्टी आता त्यांना पटत नसतात त्या गोष्टी ते बोलून दाखवत असतात आणि आता या गोष्टी बोलत असताना ते शंकरशणला समजवत असतात. पण शंकरशण ना कोणाचं समजून घेण्याच्या मनस्थितीत असतो ना शंकरशण या सगळ्यामध्ये आता कोणाचं काही म्हणणं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत असतो आणि त्यामुळे शंकरशणच्या मनात नक्की काय चाललंय ही गोष्ट कोणाला समजत नसते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे शंकरशण म्हणतो, काहीही झालं तरी माझा निर्णय पक्का झालेला आहे. मी या सगळ्यामध्ये आता निर्णय घेतलेला आहे की माझा निर्णय पक्का आहे. ही बाई म्हणजे ही भूमी या घरामध्ये राहणार आणि राहून याच घरामध्ये आता ओजसची आई बनून राहणार. यावरती दादा शंकरशणचे सासरे म्हणतात, ठीक आहे, जो काही निर्णय असेल तो तुझा तुझा मला मान्य आहे किंवा मी या सगळ्यामध्ये काही बोलत नाहीये. यावरती मग आता इकडे शंकरशण सांगायला लागतो, एक काम करा, तुम्ही आतमध्ये जा ओजसच्या खोलीमध्ये. तितक्यात आता तो भूमीचा फोन काढून इकडे तोपर्यंत आकाश म्हणत असतो, आत्या आत्या भूमी कुठे आहे? मला भूमीसोबत बोलायचं आहे, भूमीसोबत आम्हाला आता सांगायचं आहे की मी ठीक आहे म्हणून. तिला सगळ्यात जास्त आनंद होणार आहे. त्यावरती रागिणी आता नाटक करायला लागते आणि रागिणी म्हणते, अरे बाळा, तुझ्याच तर भल्यासाठी तिने आता हे सगळं करतीये ना, म्हणजे तू बरा व्हावास म्हणून तिने या सगळ्यामध्ये आता अंबेजोगाईला जाण्याचं ठरवलंय. तुझ्यावरती खूप मोठं संकट होतं आणि तुझ्यावरचं हे संकट दूर करण्यासाठी आता इकडे ती अंबेजोगाईला गेलेली आहे. काहीही झालं तरी सुद्धा हे फक्त आणि फक्त तुझ्यासाठी तिने केलेलं आहे, असं म्हणत इकडे आता रागिणी मुद्दामच चांगुलपणाचं नाटक करायला लागते आणि रागिणी मुद्दामच हे सगळं करत असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता इकडे आकाशला म्हणजे सगळ्यांच्या समोर तिला हे सांगता यावं की नाही नाही मी किती चांगली आहे किंवा मी या सगळ्यामध्ये आता काय करते आहे किंवा किंवा काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता भूमीला प्रोटेक्ट करते. यावरती आकाश म्हणतो, काय अंबेजोगाईला? यावरती ती म्हणते, हो अंबेजोगाईला ती गेलेली आहे, कारण तिला म्हणजे तुझ्यासाठी तिने व्रत केलं होतं आणि म्हणून म्हणून आता तू तिकडे बरा व्हायचा किंवा तुझं ऑपरेशन झाल्यावरती थेट ती अंबेजोगाईला पोहोचलेली आहे, त्यामुळे आत्ता तरी ती काही इकडे येऊ शकत नाही. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, ठीक आहे, मग एक काम कर ना, तिला व्हिडिओ कॉल लाव ना. व्हिडिओ कॉल लावलास ना तर मला तिला बघता येईल आणि तिला सांगता सुद्धा येईल की मी शुद्धीवरती आलोय. यावरती मानसी म्हणते, भाऊजी खरंच तुम्ही काळजी करू नका, आम्ही ताईला कळवलंय, आम्ही ताईला सांगितलेलं आहे की तुम्ही शुद्धीवरती आलायत, तिची प्रार्थना फळाला आलेली आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता करू नका. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, एक व्हिडिओ कॉल तर लाव ना. यावरती आता काय करायचं, कसा व्हिडिओ कॉल लावायचा आणि काय व्हिडिओ कॉल लावायचा, कुणाला व्हिडिओ कॉल लावायचा, भूमी कुठे आहे हे काहीच माहीत नसल्यामुळे सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि आता आकाश मात्र भूमी भूमी किंवा किमान भूमीला व्हिडिओ कॉल तरी लावा असं आता जीवाच्या आकांताने सांगत असतो. यावरती रागिणी म्हणते, अरे तिच्या फोनला आत्ता सध्या रेंज नाहीये, त्यामुळे आपण काय करूया, आपण ना नंतर तिला व्हिडिओ कॉल लावूया, तू शांत राहा बरं, मी काय करते माहितीये का, थोड्या वेळाने तिच्या मोबाईलला रेंज आली ना की त्यानंतर मी तिला व्हिडिओ कॉल लावून तुझ्याशी बोलायला देते, चालेल ना? यावरती मग आता इकडे अथर्व सांगायला लागतो की मला काय वाटते दादा, तू जरा ना आराम कर, भूमिताईचा कॉल स्वतःहून येईल, तिचा कॉल थोड्या वेळात आल्यावरती मग तू तिच्याशी बोल ना, असं म्हणत सगळेजण आकाशला समजवत असतात. पण सगळेजण हे समजवत असताना सुद्धा या सगळ्यामध्ये आता प्रत्येकाच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की काहीही झालं तरी सुद्धा भूमिताई आहे कुठे, किंवा भूमिताई या सगळ्यामध्ये आता इकडे खरंच येणार आहे नाही येणार आहे, काही गोष्टी कळत नसतात किंवा काही गोष्टी आता इकडे म्हणजे सगळ्यांना जरा प्रश्नचिन्ह पडलेलं असतं. हे सगळं होत असताना मग आता इकडे संकर्षण भूमीचा फोन काढून घेतो. भूमीचा फोन काढून घेतल्यावरती मग आता संकर्षण तिचा फोन काढतो, त्याच्यामधलं जुनं सिम काढून टाकतो आणि तो सांगतो की आता जुन्या गोष्टींशी तुझा काही संबंध असणार नाहीये, बाकी कोणाशीही संबंध असणार नाही, याच्यामध्ये एक नवीन सिम असेल, जे सिम फक्त नंबर माझ्याकडे असेल, त्यामुळे जुन्या नंबरमधलं कुणीही तुला आता कॉन्टॅक्ट करू शकणार नाही. भूमी म्हणते काय बोलताय, मी असं कधी म्हटलं की मी माझे सगळे जुने संबंध तोडून टाकीन? संकर्षण म्हणतो तुम्ही काही बोलण्याच्या याच्यातच नाही आहात, मुळातच आपलं कॉन्ट्रॅक्ट झालेलं आहे, काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता जे मी म्हणेन तेच होईल, असं म्हणत तो जवळजवळ आता इकडे जबरदस्ती करत तिचा मोबाईल घेतो, मोबाईलमधनं जुनं सिम काढतो, जुनं सिम टाकून देतो जेणेकरून भूमीला कोणी कॉन्टॅक्ट करू नये, आणि त्यानंतर तो आता त्याच्यामध्ये नवीन सिम टाकतो जेणेकरून फक्त भूमीशी कॉन्टॅक्ट तोच करू शकेल किंवा फक्त भूमीला तोच आता कधीही वाटेल तेव्हा कॉल करू शकेल. भूमी म्हणते तुम्ही असं करू शकत नाही आहात. यावरती तो म्हणतो हे बघा, काहीही झालं तरी सुद्धा आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये दिलेलं आहे की मी तुम्हाला ज्या शर्ती आणि अटी घालेन त्या शर्ती आणि अटी तुम्हाला मान्य करायलाच पाहिजेत, असं म्हणत मग मात्र आता इकडे रागिणी बाहेर येते. रागिणी बाहेर आल्यावरती लगेचच आता इकडे रागिणीला अथर्व म्हणायला लागतो, आई तू का असं केलंस, तू का भूमिताईच्या बद्दल खोटं आकाशला सांगितलंस? आता तो अंबेजोगाईहून भूमिताई आली का आली का म्हणून ज्या वेळेला 10 वेळा विचारत बसेल तेव्हा आता आपण काय करणार आहोत, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी सांगते, अरे बाळा माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नव्हता, तू मला सांग, मी या सगळ्यामध्ये त्याला म्हटलं असतं की भूमी कुठेतरी निघून गेले आणि आत्ता तो शुद्धीवरती आलाय आणि मग पुन्हा त्याची तब्येत बिघडली असती तर, तर मग आपण दोष कुणाला देणार आहोत? तू सांग बरं बाळा. आणि म्हणून मी हे सगळं केलं. तू उगाचच आता इकडे माझ्या ह्याच्यावर डाऊट घेऊ नकोस, कारण कसं आहे मला या सगळ्यामध्ये आता सगळ्यांची काळजी घ्यायला लागते. आकाशचं मन पण जपायला पाहिजे आणि त्याचबरोबर भूमी आता कुठे आहे हे पण पाहत तिला घरी आणायला पाहिजे. रागिणी आता आपण किती समंजस किंवा या सगळ्यामध्ये आपण कसं सगळं हँडल करतोय घर, हे सगळं सगळं आता इकडे विचार करत पाहत असते आणि त्याच वेळेला नाटक करत असते. आणि हे नाटक मात्र आता मानसीच्या का कुणास ठाऊक या वेळेला लक्षात येत नसतं. आणि मानसी मानसी या सगळ्यामध्ये आता खूपच अस्वस्थ असते. कुठे असेल ताई, काय करत असेल ती, असं का वागतीये, नक्की काय झालेलं हे मानसीला ताईची चिंता वाटते. ताई सुखरूप असेल ना, आणि त्या क्षितिजाला घेऊन गेले. अथर्व म्हणतो ताईचं वागणं मला तर काही कळतच नाहीये, इतकी विचित्र का ती वागतीये ते, असं म्हणत अथर्व चिडलेला असतो. इकडे रागिणी भूमीबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये विष पेरण्याचं अचूक काम करत असते. इकडे आता संकर्षण सांगत असतो या पुढे जुन्या कोणालाही कॉन्टॅक्ट करायचा नाहीये आणि जुन्या कोणाशीही या सगळ्यामध्ये आता कॉन्टॅक्टमध्ये राहायचं नाहीये. हे बघा, जे काही असेल ते तुमचं नवीन आयुष्य असेल, हे नवीन आयुष्य माझ्या घरातच तुमचं सुरू होणार आहे, असं म्हणत संकर्षणने भूमीला आता ओजसच्या खोलीत घेऊन चाललेला असतो. भूमी आपल्या मनाने सगळं सांगण्याचा प्रयत्न करते, संकर्षण काही ऐकत नाही आणि त्यानंतर तो ज्या वेळेला ओजसच्या खोलीमध्ये तिला घेऊन जातो आणि आता त्यावेळेला ओजस चिडतो आणि ही माझी आई नाहीये, ही माझ्या आईची खोली आहे असं सांगतो. तोपर्यंत नर्स येते आणि भूमी मॅडम कुठे आहेत असं विचारायला लागते. त्यावरती आता इकडे मानसी म्हणते नाही, भूमी मॅडम नाही आहे तिकडे. यावर नर्स चिडते आणि ती म्हणते काय चाललंय, नवरा इकडे बरा होतोय आणि बायको कुठे गेलेली आहे, म्हणजे आम्हाला कळतच नाहीये. ऑपरेशन झालेला 4 दिवस झाले आणि बायको गायब आहे. आकाशच्या समोर हे सत्य येतं आणि त्यानंतर आकाशला धक्का बसतो. इकडे ओजसने आता भूमीला आई मानण्यासाठी नकार दिल्यावरती संकर्षण हादरतो.